रसायनयुक्त प्रदूषित पाणी नदीमध्ये सोडल्यानं अनेक छोटे मोठे मासे मृत झाल्यानं दादर खाडी लगत असलेल्या अनेक मच्छीमारांचे अतोनात नुकसान झालंय. त्यामुळे दादर खाडी प्रदूषणास जी कंपनी जबाबदार आहे तिच्यावर कारवाई करण्यात यावी, तसंच पंचनामे करून मच्छीमारांना नुकसान भरपाई द्यावी असं निवेदन जिल्हाधिकारी किशन जावळे व पेण नायब तहसीलदार यांना कोकण किनारा मच्छीमार संघटनेनं दिलंय. पाताळगंगा नदीत मोठ्या प्रमाणात रसायनयुक्त प्रदूषित पाणी मिसळत असल्यानं दादर खाडी, रावे, खारपाडा, जिते, कोपर, सोनखार, उर्नोली, वशेणी, आवरे, गोवठणे, कळवणे, डोलघर येथील छोट्या मोठ्या मच्छीमार व्यावसायिकांचं अतोनात नुकसान होत असल्यानं हे सर्व मच्छीमार एकवटले असून त्यांनी जिल्हाधिकारी व पेण नायब तहसीलदार यांना निवेदन दिलंय. लवकरात लवकर कारवाई करावी, कारण आता सोडलेल्या प्रदूषित पाण्यामुळे कमीत कमी महिन्याभराचं नुकसान मच्छीमारांचं झालंय. हे प्रकार जर असेच घडत गेले तर मच्छीमारांवर उपासमारीची वेळ येणार असल्याचंही मच्छीमारांनी सांगितलंय. यावेळी कोकण किनारा मच्छीमार संघटनेचे अध्यक्ष संदीप पाटील, जयवंत तांडेल, हिरामण पाटील, विनोद पाटील, दिलीप पाटील, प्रदीप पाटील असे सर्वजण उपस्थित होते.